आषाढ महिना चालू झालेला आहे, बाहेर मंद धुंद पाऊस पडत आहे आणि अशा वेळी आकाड तळला जातो किंवा तळणीचे पदार्थ केले जातात. माझ्या लहानपणी नवीन नवरीला सासर आणि माहेरकडून आकाडपाटी दिली जायची. त्यामध्ये दिवाळीचे सर्व पदार्थ असायचे. आषाढ महिन्यामध्ये आकाड तळला जातो किंवा आकाडपाटी केली जाते. त्यात गुळाच्या कापण्या, धपाटी, चकल्या, तिखटपुऱ्या, लाडू असे वेगवेगळे पदार्थ केले जायचे. फक्त चिवड्याचा समावेश नसायचा. तर अशी आकाडपाटी ही आता लुप्त झालेली आहे. पण महाराष्ट्रीयन घरात घरोघरी आकाड तळला जातो, त्यात चकलीचा हमखास समावेश असतो. झटपट होणारी ही चकली पारंपरिक पद्धतीने बनवत असतानाच त्यामध्ये काही इनोव्हेशन केलेले आहे, त्यामुळे ही चकली हमखास परफेक्ट बनते. फक्त आषाढ महिन्यातच ही चकली केली पाहिजे असे नव्हे, तर गौरी गणपती दिवाळीला ही चकली बनवू शकता. मुलांच्या छोट्या भुकेसाठी किंवा जेव्हा तुम्हाला चकली खावीशी वाटेल त्यावेळी ही चकली बनवू शकता. आवाजावरूनच समजले असेल की किती खुसखुशीत झालेली आहे आणि कलरही पहा किती सुंदर आलेला आहे. पहा कन्ना कण वेगळा होतो, बिलकुल तेलकट होत नाही आणि चुकण्याची तर शक्यता 100% नसतेच. तर अशी परफेक्ट चकली ही आपण गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. जे चपातीसाठी पीठ दळून आणलेलं असतं त्यापासूनच पटकन बनवता येते. भाजणी दळून आणायची आवश्यकता नाही. ज्या वेळेला आपल्याला चकली खावीशी वाटली त्यावेळेला मस्तपैकी गव्हाचं पीठ घ्यायचं आणि अगदी अर्ध्या तासातच घरातीलच मोजक्या साहित्यात खमंग खुसखुशीत चकली तयार होते. 100% न चुकणारी ही चकली आहे. म्हणून भारताबाहेर ज्या मुली किंवा बायका असतात त्यांनाही अशा प्रकारच्या चकल्या बनवायच्या असतात, तर तिथे चकलीचं पीठ उपलब्ध असेलच असं नाही, पण गव्हाचं पीठ मात्र उपलब्ध असतं, त्यापासूनही अशा प्रकारची चकली बनवू शकतात. अशी ही गव्हाच्या पिठाची चकली जर तुम्ही कोणाला खायला दिली तर त्यांचा विश्वासही बसणार नाही की ही गव्हाच्या पिठापासून बनवलेली आहे. इतकी सुंदर चवीची लागते. ही चकली बनवताना अनेक टिप्स आणि ट्रिक्स वापरलेले आहेत, त्यामुळे बिलकुल चुकत नाही. काही वेळा चकली तेलामध्ये फसते, म्हणजे विरघळते किंवा खूप कडक येते, किंवा चकली तळून झाली की थोडा वेळ कडक राहते आणि पुन्हा नरम बनते, अगदी वाकस होते. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं हे सविस्तरपणे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही बनवलेल्या चकल्या ह्या 100 नव्हे 200% परफेक्टच होणार, खुसखुशीत होणार, खमंग होणार. गव्हाच्या पिठापासून बनवल्यामुळे अधिक पौष्टिक असतात आणि ह्या चकल्या हवाबंद डब्यामध्ये महिनाभर स्टोअर करून खाऊ शकता, मुलांना डब्याला देऊ शकता किंवा चहासोबत काही खमंग खावेसे वाटले तर तुम्ही हे स्नॅक्स म्हणूनही खाऊ शकता. याआधी चॅनलवरती अशा स्पेशल कापण्या आणि खमंग धपाट्याची रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्या रेसिपी तुम्हाला तितक्याच आवडतील. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे एक नॉर्मल गव्हाचं पीठ आहे जे आपण चपातीसाठी दळून आणतो. हे पीठ मी कोंड्यासहित घेतलेलं आहे. पीठ चाळून बिलकुल घ्यायचे नाही, तर असं कोंड्यासहित पीठ घेतल्यामुळे ते शरीरासाठी खूप उपयुक्त आहे.
तर कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. तुम्ही कॉटनचं कोणतंही कापड घेऊ शकता, फक्त ते स्वच्छ असावं. त्यावरती 2 वाट्या गव्हाचं पीठ टाकलं. रुमालाचे चारी कोपरे एकत्र धरून त्याची अशा प्रकारे पुरचुंडी बांधली व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि जास्त पीठ असेल तर रबर लावू शकता किंवा धाग्याने तुम्ही बांधू शकता. अशा प्रकारे पुरचुंडी बांधून घेतली आणि गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकरमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि असं डब्यामध्ये पुरचुंडी ठेवली आणि कुकरमध्ये दुसऱ्या डब्यामध्ये मी पुरचुंडी ठेवून दिली. पहिल्या डब्यामध्ये मी नेहमीच्या जेवणासाठी डाळ लावलेली आहे. तर दोन्ही कामं होतात, म्हणजे तुम्ही दुसरा एखादा पदार्थही कुकरला लावू शकता आणि एखाद्या डब्यामध्ये तो पदार्थ आणि दुसऱ्या डब्यामध्ये अशा प्रकारे पुरचुंडी ठेवून कुकरच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत बाकीचं साहित्य पाहू. 1 चमचा मीठ, 1 मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 मोठा चमचा ओवा, जिरे आणि धण्याची पावडर आहे ही 1 मोठा चमचा आहे आणि 1 मोठा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. कुकर आता छानपैकी थंड झालेला आहे आणि त्यामधले पुरचुंडी काढून घेतली. पुरचुंडी अजूनही गरम आहे. तर अशा प्रकारे एका ताटामध्ये सोडून घ्यायची. गव्हाच्या पिठाने पहा पुरचुंडीचा आकार धारण केलेला आहे. कडक गोळे झालेले असतात तर ते हाताने असे फोडून घ्यायचे. अगदी सहज फुटले जातात किंवा असं वरवंड्याच्या साहाय्याने तुम्ही बारीक करू शकता. त्यात गाठी राहू नयेत म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदा थोडंसं पल्स मोडमध्ये फिरून घेतलं, अगदी पटकन बारीक होतं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हाताने चेक करून पाहिलं, एकदम स्मूथ असं पीठ तयार झालेलं आहे. तरीही एखादा गोळा किंवा गाठ शिल्लक राहू नये म्हणून परातीमध्ये चाळण घेतली. चाळण ही रवा चाळायची चाळण आहे, त्यामुळे कोंडा शिल्लक राहण्याचा प्रश्न येत नाही, तर कोंड्यासहित आपलं पीठ आपोआप चाळलं जातं. चकली बनवण्यासाठीचं पीठ तयार आहे. आता बाकीचं साहित्य पाहू. तर एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने 1.5 वाटी पाणी पातेल्यामध्ये टाकून गॅसवरती उकळी आणण्यासाठी ठेवून दिलं. पिठामध्ये इतर जिन्नस टाकू. 1.5 चमचा पांढरे तीळ टाकले, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा धनेजिरे पावडर टाकले. 1 चमचा ओवा आहे तो हातावरती घेऊन चोळून टाकला. याच्यामुळे चकलीमध्ये ओव्याचा सुगंध अप्रतिम लागतो आणि चकली पचायलाही हलकी होते. ओवा टाकल्यानंतर अर्धा चमचा हिंग आहे तो हिंग टाकला. हिंगामुळे चकलीची चव भन्नाट लागते. आणि अर्धा चमचा मीठ टाकलं. मीठही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता.
1 टेबलस्पून थंड तेल टाकलं. इथे आपण बिलकुल कडकडीत तेल टाकायचं नाही, कारण उकड घेतलेली आहे, त्यामुळे 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 मोठा चमचा थंड तेल टाकायचं. हे सर्व मिश्रण एकजीव करायचं आहे, हाताने व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला जे तेल असतं ते 1 चमचाच टाकायचं आहे, त्यापेक्षा जास्त टाकायचं नाही किंवा कडकडीत तेलाचं मोहनही टाकायचं नाही, नाहीतर चकली ही तेलात विरघळू शकते. म्हणून 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 चमचा साधं तेल हे परफेक्ट प्रमाण आहे, यापेक्षा जास्त टाकू नका. अशा प्रकारे व्यवस्थितपणे पिठाला चोळून घेतलेलं आहे. पाणी उकळलेलं आहे. सुरुवातीला 1 वाटी पाणी टाकलं, ते चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं, कारण हाताला चटका लागू शकतो. तर अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने पाणी मिक्स केलं. पुन्हा उरलेलं पाणी अर्धी वाटी होतं ते सुद्धा टाकलं आणि पुन्हा मिक्स करून घेतलं. अशा प्रकारे 1.5 वाटी गरम पाणी टाकलेलं आहे. सर्व मिश्रण चमच्याने सुरुवातीला कालवलं. आता हाताला सोसवेल एवढं मिश्रण गार झालेलं आहे. अजूनही थोडंसं हाताला भाजतंय आणि मिश्रण थोडंसं मला घट्ट वाटतंय, म्हणून मी काय केलं, 1 वाटी पुन्हा पाणी घेतलं. म्हणजे 1.5 वाटी आपण गरम पाणी घेतलेलं आहे आणि 1 वाटी गार पाणी घेतलेलं आहे. तर हे गार पाणी थोडं थोडं टाकल्यामुळे काय झालं, हाताला भाजतही नाही आणि पीठ व्यवस्थितपणे मळलं जातं. पाणी टाकताना थोडं थोडं टाकायचं, अंदाज घेत घेत टाकायचं. आणि अशा प्रकारे फार कडक पीठ नाही किंवा फार पातळही नाही, तर सेमी कडक असं पीठ मळून झालेलं आहे. फार पातळ पीठ मळलं तर चकल्या ह्या वाकस होतात आणि फार कडक पीठ मळलं तर चकल्या बनवताना तुटतात. तर अशा प्रकारे बघा, ज्याप्रमाणे आपण भाकरीचं किंवा चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे मळायचं आहे. आणि हे पीठ मळण्यासाठी 2.25 वाट्या पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. सुरुवातीचं 1.5 वाटी पाणी आणि नंतरचं 1 वाटी पाण्यामधलं एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे टोटल आपलं 2.25 वाट्या पाणी लागलेलं आहे. आणि पिठाचे 5 समान लंबगोलाकार गोळे केलेले आहेत. आता चकली बनवण्यासाठी साचा घेतलेला आहे किंवा सोऱ्या घेतलेला आहे, त्यामध्ये अशा प्रकारचे गोळे बसवायचे. थोडंसं शिल्लक जागा राहील, दुसरा भाग ठेवायचा आणि टिश्यू पेपरवरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चकल्या घालायच्या. सुरुवातीचं टोक हे बंद करून घ्यायचं आणि 3 वेड्याच्या किंवा 4 वेड्याच्या चकल्या व्यवस्थित होतात. पहा किती सुंदर काटेरी चकली तयार झालेली आहे, बिलकुल तुटत नाही. शेवटचं टोकही व्यवस्थितपणे बंद करायचं, आतलं टोकही बंद करायचं, म्हणजे चकली तेलामध्ये सुटत नाही. तुम्हाला अशा चकल्या जमत नसतील तर अशा प्रकारच्या डिश असतात, त्यामध्ये चकल्या बनवायच्या. एक अजून बनवून दाखवते. तर अशा प्रकारच्या डिश घ्यायच्या एकसारख्या, सुरुवातीचं टोक बंद करून घ्यायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी थोडासा साचा वरती उचलते कारण तुम्हाला दिसणार नाही म्हणून. आणि शेवटचं टोकही अशा प्रकारे बंद केलं. 3 ते 4 फेऱ्याच्या चकल्या घालायच्या, याच्यापेक्षा मोठ्या घालायच्या नाहीत.
अशा चकल्या तळण्यासाठी हँडल करणं सोपं जातं. तर मी सर्व चकल्या अशा प्रकारे पाडून घेतलेल्या आहेत. मी एका ताटातच पाडलेल्या आहेत. तुम्हाला असं जमत नसेल तर डिशवरती, टिश्यू पेपरवर किंवा अगदी न्यूजपेपरचे तुकडे करून त्यावरती तुम्ही चकल्या बनवू शकता. तेल मध्यम गरम आहे तर एक एक चकली सोडायची, 2 किंवा 3 चकल्यापेक्षा जास्त चकल्या सोडायच्या नाहीत. तेलामध्ये चकली सोडल्यानंतर लगेचच उलथण्याने किंवा झाऱ्याने हलवायचं नाही, तर तेलाचे बुडबुडे थोडे कमी झाले, चकली सेट झाली म्हणजे चकलीने आकार धरला तेव्हाच त्या चकलीला झाऱ्याच्या साहाय्याने हलवायचे आहे. चकली तळत असताना तिला खालीवर करायचं आहे. फार वेळ तशीच ठेवली तर चकली करपू शकते किंवा तिचा कलर चेंज होऊ शकतो. मध्यम टू स्लो गॅसवरती 6 मिनिट एक बॅच तळण्यासाठी लागतात. चकली तळण्यासाठी पेशन्स किंवा संयम असणं खूप गरजेचं असतं. घाई केली तर सुरुवातीला चकल्या ह्या कुरकुरीत वाटतात किंवा वरून तळल्या जातात, आतमध्ये कच्च्या राहतात आणि 1-2 दिवसानंतरच चकल्या ह्या पुन्हा नरम पडतात, वाकस होतात. तर असं होऊ नये म्हणून चकल्या तळताना दक्षता घ्यायची आहे. तसंच कढई किती जाड आहे, त्यामध्ये किती तेल टाकलेले आहे यानुसारसुद्धा चकली तळण्याचं प्रमाण आणि वेळ बदलू शकते. चकली किती खुसखुशीत झाली पाहिजे, ही चकली ही 70 ते 80% तळण्यावरती अवलंबून असते. तर अशा प्रकारे पहा, आपल्या सुंदर खुसखुशीत देखण्या अशा चकल्या तयार झालेल्या आहेत. या चकल्या मी टिश्यू पेपरवरती काढून घेतल्या. चकली किती भाजलेली आहे पहा, अशा प्रकारे आवाज आला तर आपली चकली ही परफेक्ट प्रमाणे भाजली गेलेली आहे.
असा आवाज आला पाहिजे.
ही चकली कधीही नरम पडत नाही, अगदी महिनाभरही अशीच खुसखुशीत राहते. अशा प्रकारे तळून घ्यायचे आहे. दुसरी बॅच तळतानाही तेलाला ताव येऊ द्यायचा, म्हणजे थोडा वेळ तेलाचं टेम्परेचर वाढू द्यायचं आणि मगच दुसऱ्या चकल्या टाकायच्या आहेत. घाई केली तर पुन्हा दुसरी बॅच विरघळू शकते. दुसऱ्या वेळी 3 ते 4च चकल्या टाकायच्या, त्यापेक्षा जास्त चकल्या टाकायच्या नाहीत. पहिली बॅच ज्याप्रमाणे तळली त्याचप्रमाणे दुसरी बॅच तेलाचे टेम्परेचर मेंटेन करत तळायचे आहे. अशा प्रकारे दुसरी बॅचही तळून झाले. याचप्रमाणे मी सर्व चकल्या तळून घेतलेल्या आहेत आणि अगदी तासाभरातच अशा प्रकारच्या चकल्या तयार झालेल्या आहेत. या साहित्यामध्ये 22 ते 23 चकल्या तयार होतात. वजनी म्हणाल तर त्या अर्धा किलोपेक्षा जास्त भरतात. अशा प्रकारे खमंग, खुसखुशीत आणि महिनाभर टिकणाऱ्या गव्हाच्या पौष्टिक चकल्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि त्या प्रमाणात त्या पद्धतीने एकदा तरी चकल्या करून पहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू पुढील आषाढी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.